तर लाडक्या बहिणींनो, येत्या 24 तासात तुमचा निर्णय होईल. 2 हप्ते एकत्रित मिळणार का? GR कधी येणार? 17वा हप्त्याची जी काही अपडेट आहे ते येत्या 24 तासात तुम्हाला ऐकायला मिळणार आहे. कारण लाडक्या बहिणींनो, अशी माहिती प्रसारमाध्यमांवर समोर येत आहे की नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात तुमच्या खात्यावर हे पैसे जमा होतील. तर लाडक्या ताईंनो, हा शेवटचा आठवडा सध्या चालू आहे आणि या 24 तासात जर GR प्रसिद्ध झाला नाही तर तुमच्या खात्यावर पैसे हे या महिन्यात येणार नाही. तुमच्या खात्यावर लाडकी बहीण योजनेचा जो 17वा हप्ता आहे तो पुढच्या महिन्यात डिसेंबर महिन्याच्या 3 तारखेच्या समोरच जमा होणार आहे. त्याचसोबत 2 हप्ते एकत्रित मिळणार का? तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, समोर निवडणुका असल्या कारणाने 2 हप्ते एकत्रित मिळू शकते, कारण निवडणुकीच्या भरोशावरच या सरकारने भरघोस यश मिळवलं होतं आणि लाडकी बहीण योजनेचा त्यांना निवडून देण्यात फार मोलाचा वाटा होता. त्यामुळे लाडक्या ताईंनो, 2 हप्ते एकत्रित येण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि त्यासाठी लाडक्या ताईंनो, तुम्हाला निवडणुकीच्या तोंडावर KYC सुद्धा तुमच्यासाठी शिथिल करण्यात आलेली आहे. तुम्हाला सध्या तरी KYC ची गरज नाही. KYC साठी 31 डिसेंबर पर्यंत मुदतवाढ करण्यात आलेली आहे. आणि लाडक्या ताईंनो, 17व्या आणि 18व्या हप्त्यासंदर्भात जशी काही नवीन माहिती येईल सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोडक्या शब्दात आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असतात. तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.